सातारा जिल्हा ओबीसी संघटनेच्या वतीने सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन. सातारा, दिनांक 25. शासकीय नोकऱ्यामधील ओबीसी प्रवर्गातील अनुशेष भरावा तसेच सर्वांची जातनिहाय जनगणना करण्याच्या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतीय पिछडा ओबीसी शोषित संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. याबाबतचे निवेदन संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री कार्यालयास देण्यात आले आहे. या आंदोलनात दिलीप नाईक, संजय गायकवाड, राजू नाईक, संजय परदेशी, ज्ञानेश्वर गजधरणे, शिवाजीराव गुरव, भरत लोकरे, हनुमंत सुतार, बाळकृष्ण देसाई व इतर पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते.
त्या प्रत्येक प्रमुख या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आजच्या या आमच्या आंदोलनाचं, उपोषणाचं प्रमुख आमची मागणी आहे की या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये जी जनगणना सुरू झालेली आहे ती जनगणना ओबीसी सकट सर्वांची, या देशातील असणाऱ्या प्रत्येक मानवाची ओबीसी सकट सर्वांची जनगणना ही झालीच पाहिजे, हा आमचा प्रमुख मुद्दा आहे.
निवेदनात राज्यात ओबीसी आरक्षण लागू होऊन 26 वर्षे झाली असून या काळात 1,17,000 ओबीसी प्रवर्गातील नोकऱ्यांचा अनुशेष भरलेला नाही. या अनुशेषाअभावी ओबीसी प्रवर्गातील युवक रोजगाराअभावी उद्ध्वस्त होत आहेत. हा अनुशेष भरावा, क्रिमीलेयरची घटनाबाह्य रद्द करावी, ओबीसी प्रवर्गातील नोकरभरती तात्काळ सुरू करावी इत्यादी मागण्या यासाठी करण्यात आल्या आहेत. निवेदनातील मागण्यांचा विचार न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आलेला आहे. पंचनामा न्यूजसह संतोषी जगदाळे.